नमस्कार मित्रांनो, ग्रामीण राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानांतर्गत दोन हजार पाच आणि दोन हजार सहा यावर्षी सुरू केलेल्या जननी सुरक्षा योजनेअंतर्गत गरीब व गरजू गर्भवतींना आर्थिक लाभ देण्यात येतो. घरी किंवा दवाखान्यात प्रसूती झाली तरीही महिलांना आर्थिक सहाय्य केले जाते. अनेकदा सिझेरियनचा खर्च आवाक्याबाहेर असतो. मात्र या योजनेमुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांना हातभार लागत आहे. सुरुवातीला ही योजना फक्त ग्रामीण भागातील महिलांना देण्यात येत होती. मात्र नंतर ती नागरी भागातही लागू करण्यात आली. या योजनेत दारिद्र्य रेषेखालील तसेच अनुसूचित जाती व जमातीच्या गर्भवती मातांनाही आर्थिक लाभ देण्यात येत आहे. त्यामुळे गरजूंना याचा आधार होत आहे. तर डी बी टीद्वारे तुमच्या बँकेत पैसे येतात. कसे येतात ते बघू. जननी सुरक्षा योजनेअंतर्गत थेट गर्भवती मातेच्या बँक खात्यात पैसे जमा केले जातात. अर्ज घेतानाच सोबत बँक अकाउंट, आधार कार्ड व इतर तपशील घेतला जातो. त्यानंतर डी बी टीद्वारे बँक खात्यात पैसे जमा केले जातात. त्यामुळे यात पारदर्शकता येते. तर माता व बालमृत्यू कमी करण्यासाठी ही योजना आहे. तर राज्यातील ग्रामीण व शहरी भागातील गरजे गरीब महिलांचे आरोग्य संस्थांमध्ये होणाऱ्या प्रसूतीचे प्रमाण वाढविणे व माता व अर्भक मृत्यू रोखणे. तर या योजने योजनेसाठी काय अटी आणि शर्ती आहेत ते बघू. दारिद्र्य रेषेखालील सर्व लाभार्थी, अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीतील सर्व गर्भवती माता व दारिद्र्य रेषेखालील नसलेल्या देखील सदर योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर सदर लाभार्थी महिलेचे वय प्रस प्रसवर पूर्व नोंदणी करताना कमीत कमी एकोणीस वर्षे असावे आणि सदर योजनेचा लाभ दोन जिवंत अपत्यापर्यंतच देय राहील. तर अर्ज कुठे करायचा ते बघू. सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्रे, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय, नगरपालिका रुग्णालय, वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, शासनमान्य खाजगी रुग्णालय या ठिकाणी योजनेचा लाभ देण्यात येतो. तर किती रुपये मिळतात ते बघू. शहरी भागासाठी सहाशे रुपये, ग्रामीण भागासाठी सातशे रुपये आणि सिझेरियन महिलेकरिता दीड हजार रुपये. तर जननी सुरक्षा योजनेचे ही तुम्हाला योजना चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.